अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें.
सोलापुरात एका महिलेने खोटे लग्न करण्यासाठी पन्नास हजार रुपयाचे आमिष दाखवून लग्न करायला भाग पाडले. नवरदेवाचा भावाकडून अडीच लाख लाटले आणि जाब विचारायला गेल्यानंतर तुझ्या लग्नाचे फोटो viral करतो अशी धमकी दिल्याची तक्रार महिलेने सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणात आठ जुलै रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा भादवी कलम चारशे वीस अन्वये दाखल झाला आहे. संगीता क्षीरसागर, राहणार लक्ष्मीनारायण थिएटर, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेले महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पीडित महिलेने फिर्याद दिली होती की आरोपी महिलेने वीस जून रोजी गेंटल चौक येथे भेट घेऊन तुला काम देतो, त्या बदल्यात पन्नास हजार रुपये देतो, मात्र मी सांगेन ते काम करावा लागेल असे आमिष दाखवली. यावर फिर्यादीने होकार दिली. त्यानुसार एकवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता फिर्यादी, त्यांच्या ओळखीची महिला आणि नमूद आरोपी महिला चाळीसगाव येथे गेले. तिथे फिर्यादीला सांगण्यात आले की तुला परवीन वाणी या व्यक्तीबरोबर खोटे लग्न करायचे आहे, त्या बदल्यात तुला पन्नास हजार रुपये देणार असे म्हणून फिर्यादीची फसवणूक करून यातील फिर्यादीचे खोटे लग्न लावून परवीन वाणी याच्या भावाकडून अडीच लाख रुपये घेतले. त्यानंतर फिर्यादीला तुझे लग्नाचे फोटो viral करतो, तुझे लग्नाचे व्हिडिओ viral करतो अशी धमकी देऊन फसवणूक केली असल्याची फिर्याद नमूद झाली आहे. या प्रकरणात अधिक तपास फौजदार बनकर करत आहे.